बघा, एका बॅगेत एक रुपया पन्नास पैसे आणि वीस पैसे यांची एकूण चारशे वीस नाणी असल्यास व त्या नाण्याचं तेरा अकरा सात याप्रमाणे गुणोत्तर असल्यास बॅगेतील पन्नास पैशाची नाणी किती? सर लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. हे वारंवार सांगणं यासाठी की दिवसभरामध्ये असंख्य प्रश्न असंख्य लेकरं विचारतात. माझी थोडीशी दगदग वाचवा. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्व प्रश्न हे ऑलरेडी अवेलेबल असतात, तुमच्या अगोदरच्या कोण्यातरी परीक्षार्थ्यांनी ते विचारलेले असतात. हा प्रश्न सोडवत असताना बॅगेतील एकूण नाणी किती आहेत बाबा? बॅगेतील एकूण नाणी लेकरांनो आहेत चारशे वीस असं गणित म्हणते. बॅगेमध्ये एक रुपया पन्नास पैसे आणि वीस पैसे अशा प्रकारची काही नाणी आहेत. मग आता यांचं एक प्रकारे गुणोत्तर कोणतं? संख्यात्मक म्हणून या बॅगेतील नाण्यांचं गुणोत्तर तेरास अकरास सात आहे. तेरास अकरास सात या पद्धतीचा आहे. प्रत्येक प्रकारची नाणी किती? तर काढण्यासाठी चलपद यक्स वापरा प्रत्येक गुणोत्तरासोबत. सरळ सरळ आम्हाला इथं नाण्यांची संख्या दर्शवली म्हणून करायचं काय लेकरांनो, तेरा यक्स अधिक अकरा यक्स अधिक सात यक्स. लक्ष द्या, असं सरळ जर केलं तर जमल का? नाही जमणार का? बरं ठीक आहे. चारशे वीस, मग काय करा, तेरा यक्स हे एक एक रुपयाच्या नाण्याचं गुणोत्तर आहे. मग एका रुपयामध्ये शंभर पैसे असतात हे असं टाका, म्हणजे तेरा सात वीस दहा तीस एकतीस न कुठं जमणार नाही, म्हणून आपण हे एक रुपयाच्या नाण्यातील पैसे छेदस्थानी घ्या.
अकरा एक्स हे पन्नास पैशाच्या नाण्याचं गुणोत्तर, छेदस्थानी पन्नास पैसे घ्या. सात एक्स वीस पैशाचं गुणोत्तर म्हणून इथं वीस घ्या, हे चारशे वीस. एक गोष्ट लक्षात ठेवा, प्राकर्षाने इथं शंभर छेदस्थानी पन्नास आणि वीस, शंभर पन्नास आणि वीस याचा लसावी जर काढला तर लक्षात घ्या, म्हणजे दोन गुणीला पन्नास शंभर, दोन गुणीला पंचवीस पन्नास, दोन गुणीला दहा वीस. पाच न भाग द्या, पाच दहा पन्नास, पाचा पाचा पंचवीस, पाच दोन्ही दहा. आता भाग परत पाच नच देऊ, पाच दोन्ही दहा, पाच एक पाच दोन, दोन न भाग द्या एक, एक इथं एक, म्हणजे उरलं काय? लसावी म्हणजे सामायिक असामायिक अवयवांचा गुणाकार असतो. बेपंच दहा, दहा पाच पन्नास, दोन्ही शंभर. आता याची मांडणी करत असताना बघा, तेरा एक्स अधिक शंभरला पन्नास न भागलं दोन, किंवा या पन्नास सोबत दोन गुणीला घ्या म्हणजे शंभर हा लसावी. इथं लसावी शंभर आला, लक्षात घ्या. हे सोपं करण्यासाठी हा लसावी. अर्थात आता हे छेद शंभर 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 असा करायचा, हा पूर्णांकाची बेरीज छेद समान करून केल्या जाते ना, मग हे लसावी कशासाठी काढला तर इथं सुद्धा छेद शंभर, इथं शंभर, इथं शंभर येण्यासाठी हा लसावी काढला. मग आता इथं तेरा एक्सच मांडले, इथं पन्नास सोबत दोन गुणी गुणीला घ्यावा लागतात, म्हणजे हा छेद शंभर सापडतो. छेदस्थानी ज्या असलेल्या संख्येला ज्या संख्येनं गुणलं त्या संख्येनं अंशस्थानी असलेल्या संख्येनं गुणावा, हा गणितीय गुणधर्म. म्हणून दोन कंसामध्ये अकरा एक्स अधिक वीस सोबत पाच गुणीला घेतले म्हणजे हा छेद सापडलेला संयुक्तिक शंभर. मग आता पाच न जेव्हा तुम्ही छेदाला गुणता तेव्हा अंशालाही गुणा, हा गणितीय प्रघात म्हणून पाच कंसामध्ये सात एक्स. आता छेदस्थानी शंभर हा समान झालेला छेद लसावी करून शंभर, समोर चारशे वीस. सर हे अशा पद्धतीचे कुटाने एका मिनिटात व्हायचे कसे हा प्रश्न मला पडतो. मग आता तेरा एक्स अधिक अकरा दोन्ही बावीस एक्स अधिक साता पाचा पस्तीस एक्स छेदस्थानी शंभर. पहिलीच गरिबीनं लेकरांची मनं गळालेली, लक्षात घ्या. गोरगरीब लेकरांच्या मनावर उपेक्षेचा फार मोठा ताण असतो आणि वरून हे असा जटिल कार्यक्रम एका मिनिटामध्ये लेंदी प्रश्नाचं उत्तर द्यायचं म्हणजे जीवघेणी परीक्षा. यातून मी गेलो थोडंसं मला ते दुःख त्याची जाणीव आहे म्हणून बोलतो लेकरांनो, तरी सुद्धा घाबरू नका, लक्षात घ्या, घाबरू नका, सकारात्मक राहा. तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहत ना. दगडी कोळशाची खाण तुम्हाला माहिती आहे, त्या खाणीमध्ये एवढी गरम गरमी असते जसं काय प्रति सूर्यच, सूर्यामध्ये जशी आग असते तशी त्या दगडी कोळशामध्ये अशी आग असते आणि त्या ओतीव आगीमधून ओतीव गरमीतून एक हिरा तयार होत असतो. एका खाणीमध्ये एकच हिरा असतो, लक्षात घ्या. तसं तुम्ही त्या ताणाला पॉझिटिव्ह घ्या, तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला चमकवण्यासाठी बघा, चमकवण्यासाठी हिऱ्याला पैलू द्यावेच लागतात, पैलू पडावेच लागतात हिऱ्याचे.
लक्षात घ्या. तशा पद्धतीचा हा ताण, याच्यामध्ये संयमानं आपली भूमिका निभावा. तुम्ही यशस्वी झाल्याशिवाय, जो माणूस कीर्तिमान झाला, यशस्वी झाला, त्यानं हा प्रत्येकानं रस्ता दवडलेला आहे. लक्षात घ्या, पॉझिटिव्ह राहायचं. आता अंशातील ही बेरीज पस्तीस पस्तीस म्हणजे पाच दोन सात तीन दहाशे शून्य म्हणजे ना चला एक चार दोन सहा एक सात सत्तर यक्स सर. छेदस्थानी शंभर बराबर चारशे वीस. या सत्तर यक्सला एकटं करू, चारशे वीस कड जाताना शंभर गुणीला लेकरांनो यक्सला एकटं करा, चारशे वीस गुणीला शंभर कडे जाताना सत्तर भागीला स्वरूपात का मांडायचे? संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणीला असेल तर भागीला स्वरूपात मांडावी लागते. सत्तर हे एक सोबत यक्स सोबत गुणीला आहेत म्हणून भागीला. आता हे शून्य शून्य गेलं, सात सकम बेचाळीस, यक्सची व्हॅल्यू सहा गुणीला शंभर अर्थात सहाशे सापडते. आम्हाला जो प्रश्न विचारला लेकरांनो, आता तुमच्या उत्तराकडे, हे तुमच्या प्रश्नाचं उत्तर. प्रश्नामध्ये आम्हाला विचारलं की बॅगेतील पन्नास पैशाची नाणी, बॅगेतील पन्नास पैशाची नाणी किती? हा प्रश्न, त्याचं संख्यात्मक गुणोत्तर अकरा यक्स आहे, मात्र त्याच्या छेदस्थानी पन्नास घ्यायचे, त्याच्याशिवाय हे उत्तर सापडत नाही. हे इथं मांडले आम्ही पन्नास त्याच्या छेदस्थानी. बॅगेतील पन्नास पैशाची नाणी, त्याचं संख्यात्मक गुणोत्तर जरी अकरा एक्स असलं तरी पन्नास पैसे हे मूल्य छेदस्थानी घेतल्याशिवाय उत्तर निघत नाही. मग आता अकरा गुणिला एक्सचं मूल्य सहाशे आणि याला भागीला पन्नास आहेत. लेकरांनो शून्याला शून्य घालवा, पाच गुणिला बारा साठ होतात, अकरा गुणिला बारा उरतात आणि हा गुणाकार बारा एक बाराशे दोन हाताला एक बारा एक बारा आणि तेरा एकशे बत्तीस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर खरंच कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, चॅनल अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो माझा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली दररोज असंख्य प्रश्न अभ्यासतात, तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरणार नाही. ओके. नाणी नोटा ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा, त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.